पाटील परिवार.
यांनी विठ्ठलाची वारी हा देखावा घरच्या गणपती पुढे केला आहे. जनजागृती करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न.
पुंडलिकाच्या मातृपितृ भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्री विष्णू कृष्ण अवतार घेऊन पंढरपूरला श्री विठ्ठल रूपाने अवतरले. श्री विठ्ठल परब्रह्म पांडुरंग विठ्ठल अशा नावाने परिचित आहेत.
विठ्ठल म्हणजे अतिसुंदर, अज्ञान दूर करणारा आणि तो ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या तिन्ही स्वरूपात एकत्र आहे, तो विठ्ठल होय. पंढरपूर क्षेत्र महाराष्ट्र आणि कर्नाटक या प्रांताच्या सीमेवर असल्याने या स्वयंभू मूर्तीला काही जण कर्नाटकी, कानडा असेही म्हणतात.
कानडा विठ्ठलू कर्नाटकू एणे मज लावी यला वेधू.
28व्या युगात श्रीकृष्ण प्रभू श्री विठ्ठल स्वरूपात पंढरपूर नगरीत कटेवर कळ ठेवून भक्तांसाठी उभे आहेत.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी
घराण्यातील ब्राह्मण आहेत.
ज्ञानेश्वर माऊलींचा अतिभव्य पालखी सोहळा 150 वर्षापासून हैबत बाबा आरफळकर पवार यांनी सुरू केला.
रिंगण दोन प्रकारची आहेत, गोल रिंगण आणि उभे रिंगण. अशा प्रकारची रिंगणे सदाशिवनगर, वेळापूर, लोणंद आणि तरड या गावी होतात. गोल रिंगण करताना पालखी मध्यावर घेऊन वारकरी गोल उभे राहतात. श्री माऊलीचा घोडा पळतो. श्री शितोळे सरकारांचे दोन घोडे पालखी सोहळ्यात असतात. त्यातील एका घोड्यावर माऊली बसलेले असतात अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. दुसऱ्या घोड्यावर ध्वज घेतलेला एक वारकरी असतो. महाराजांच्या स्वारीचा घोडा आघाडीवर भरधाव जाऊन पालखीस प्रदक्षिणा घालून पादुकेस 3 वेळा प्रणाम करून नाचतो आणि डौलाने परत जातो. त्याच्या मागे निशाणाचा घोडा असतो.
ही पालखी आळंदीपासून सुरू होते. ती पुणे, दिवेघाट, सासवड, जेजुरी, वाल्ला, तिरा, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, माळशिरस, वेळापूर, वाखरी मार्गे पंढरपूर येथे आषाढी एकादशीस येते. त्या जोडीस तुकाराम महाराजांची पालखी सामील होते.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे.
जातीरी.
पंढरपूर वारकऱ्यांचे माहेरघर, तिला दक्षिण काशी असे देखील म्हणतात.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर.
वारकरी म्हणजे कोण?
वारकरी या शब्दात वारी हा शब्द येतो. वारी म्हणजे येळझाऱ्या घालणारा किंवा श्रद्धास्थानी यात्रा करणारा. जो आपल्या श्रद्धास्थानी भक्तिभावाने येळझारा घालतो किंवा श्रद्धास्थानी जाणाऱ्या भगवत भक्तांच्या समूहात सहभागी होतो.
काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार, स्वार्थ, मीपणा या षडरिपूंवर वार करतो, मात करतो. तसेच संतती, संपत्ती, सरस्वती, संसार, सार प्रभू या तत्वांचा सुंदर सार काढतो तो वारकरी होय.
खांद्यावर पडशी, भगवी पताका, डोक्याला फेटा किंवा टोपी, गळ्यात विणा आणि उपरणे, हातात दोन टाळ, धोतर आणि बाराबंडी घातलेला म्हणजे वारकरी होय.
या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा.
वारकरी तुळशीची माळ का घालतो?
तुळशीच्या लाकडामध्ये थायमल नावाचे जंतुनाशक द्रव्य आहे. स्नान करताना तुळशीच्या माळेवर पडलेल्या पाण्यातून थायमल त्वचेवरून वाहते व त्वचा रोगमुक्त होते. अशी ही गुणकारी पवित्र तुळस होय. पालखी सोहळ्यामध्ये अभक्ष्य भक्षण करू नये.
धूम्रपान, तंबाखू, चुना, सिगारेट, चिलीम, तंबाखू सेवन निषिद्ध.
परस्त्री माते समान आणि इतर स्त्रिया रुक्मिणी समान.
मादक पदार्थ आणि दारू विषसमान.
वारकरी वरील सर्व गोष्टींचा त्याग करतो. हा आदर्श सर्वांनी आत्मसात करून विठ्ठलमय व्हावे.
मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली, माऊली, माऊली.